तर हॅलो हाय नमस्कार मंडळी, कशा आहात, बरे ना? तर आज ना आपल्या चॅनलवरती वळीव गुळाचे लाडू रेसिपी दाखवणार आहे मी. तर मी बऱ्याच दिवसापासून केली नव्हती आणि उन्हाळ्याचं मुलं पण घरी आहेत, सुट्ट्या आहेत मुलांना, तर चला म्हटलं बनवावं मुलांसाठी काहीतरी वेगळं, कारण बाहेरचं रोज म्हणजे असं नेहमीच बाहेरचं खाऊन खाऊन पण मुलं बोर होतात, कंटाळा येतो. तर कधीतरी आपली घरची रेसिपी म्हणजे घरचं वेगळं काहीतरी खायला मिळायला पाहिजे, त्यामुळं मग मी आज बनवले वळीव लाडू. तर चला बघूयात कसे वळीव लाडू बनवायचे ते, पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवते मी. दोन ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आहे. आणि मी आता एक अर्धा वाटी किंवा वाटीच्या एक वाटी जवळपास चणा डाळीचं पीठ टाकणार आहे. तर माझं पॅकिंगचं पीठ असल्यामुळं मी एक वाटी चणा डाळीचा असा अंदाजानेच टाकलेला आहे. यानंतर दोन चमचे मी मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं ऑइल टाकणार आहे मी. एक थोडे पोहे खायचे जे चमचे असते छोटे, तर त्या चमच्यानी दोन चमचे ऑइल टाकणार आहे. तर मी ऑइल टाकून घेतलेलं आहे. आता मस्त असं दोन्ही हाताने मिक्स करायचं. तर मला दोन्ही हाताने करता येत नाही, कारण माझ्या एका हातात मोबाईल मी पकडलेला आहे. तर हे दोन्ही हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि छान घट्टसर असा याचं पीठ मळून घ्यायचं. तर मी पीठ मळून घेतल्यानंतर दाखवते तुम्हाला. कोणी कोणी यामध्ये रवा पण घालतं खुसखुशीत होण्यासाठी, पण मी फक्त बेसन पीठच घालते. आणि बेसन पिठामुळं पण बेसन पीठ थोडंसं घातल्यानंतर पण छान होतात. तर मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर मस्त असा घट्ट गोळा करून घेते याचा. तर मी इकडे असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. हे बघा, अगदी घट्ट बनवलेला आहे. तर छान पीठ मळून ठेवलेलं हे असं झाकून ठेवायचं एक दहा मिनटं आणि त्यानंतर लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर ही गुळाची ढेप आहे, मला जेवढा लागतो तेवढा, मी एवढ्या लाडूला नाही लावणार, तर अर्धी कट करून घेणार आहे एकदम बारीक अशी, परतून लाडूला गूळ लावण्यासाठी. तर छान बारीक अशी कट करून घेते. तर मी हा अर्धा किलोच्या जवळपास गूळ कट करून घेतलेला आहे. तर अर्धा किलो गूळ कट करून घेतलेला आहे मी, एवढा राहिलेला आहे अर्धा किलोमधला. तर एवढा बस होईल मला, कारण पूर्ण गुळा पूर्ण गुळाचे लाडू बनवायचे नाही आहेत, तर मी बिना गुळाचे काही करून घेणार आहे. तर हा मस्त असा बारीक एकदम कट करून घेतलेला आहे गूळ मी.
एक सारखी काडी अशी ही करून घ्यायची, सारा ओळून घ्यायचे. हे बघा, असं करायचं. असं.